वसमत विधानसभेचे कर्तव्यदक्ष आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी मागील साडेचार वर्षाच्या कार्यकाळाचा आढावा घेण्यासाठी प्रत्येक गावोगावी नागरिकांशी चर्चा करतायत. आज वसमत विधानसभेतील सतीपांगरा येथे बोलताना म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्रत्येक न्यायालयासमोर पुतळा उभारावा अशी देखील मागणी मी मंत्रिमंडळात केली आहे. येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये आपल्या गावाचा विकास व्हावा, विविध प्रश्नावर विविध विकास कामासाठी निधी द्यावा, ज्या ज्या गावात अडचणी असतील त्या अडचणी जाणून घेण्यासाठी प्रत्येक गावागावामध्ये वसमत विधानसभेचे कर्तव्यदक्ष आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे हे भेट घेत आहेत. या संदर्भात ते काय म्हणतात ऐकूया.
देशांचा संविधानाचा अभ्यास करून बाबासाहेबांनी हे आम्हाला हे केलं. एका समाजाचे प्रश्न मांडले का मराठा समाजामधून आपण जन्म घेतला म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक हे प्रत्येक न्यायालयात झालं पाहिजे, याच्यासाठी सुद्धा मोठा प्रश्न आपण तिथे सभागृहात मांडला आहे. न्यायाधीश चंद्रचूड नावाचे आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश आहेत त्या न्यायाधीशांनी तिथं दिल्लीमध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा मांडला आहे. तर तिथं असल्यानंतर जिथं ज्या माणसानं तिथं पहिल्यांदा आपल्या देशामध्ये बॅरिस्टर ही पदवी मिळवली, बॅरिस्टर पदवी मिळाल्यानंतर सुद्धा त्यांनी जेव्हा कोर्टामध्ये आर्ग्युमेंट करत होते त्यावेळेस ते सगळे आजूबाजूचे जज असतील, तिथले कोर्टाचे वकील असतील, ते तिथं त्यांचं आर्ग्युमेंट ऐकायला येत होते. तुम्हाला आम्हाला सगळ्याला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम त्यांनी केलं. एका समाजापुरते बाबासाहेब नव्हते, तर त्यांनी मराठा समाजाच्या बाबतीमध्ये त्यावेळेस तिथं आरक्षणाचा प्रश्न उपस्थित केला. ओबीसीसाठी त्यांनी काम केलं, शेतकऱ्यासाठी काम केलं, कामगारासाठी काम केलं, महिलांसाठी काम केलं. मग या बाबतीमध्ये सुद्धा त्यांचं महत्त्व त्या बाबतीमध्ये आपण जाणलं पाहिजे. म्हणून प्रत्येक सर्वोच्च न्यायालयातच नाही तर जिल्हा न्यायालयामध्ये, दिवाणी न्यायालयामध्ये बाबासाहेबांचा पुतळा असला पाहिजे, यासाठी आपण तिथं प्रयत्न करण्याचा प्रश्न आपण तिथं मांडलेला आहे. त्याच्यामुळं जे जे काही होतंय ते तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून मी काम करण्याचा प्रयत्न करतो. मी मोजणारा माणूस नाही. सतीपांगऱ्यामध्ये याच्याहीपेक्षा जरी कमी मतदान दिलं आणि मी समजा जर पुढच्या वेळेस निवडून आलो तर निश्चित तुमच्या सगळ्याची सेवा करण्याचं भाग्य मला भेटेल. हे किंवा मी काही राजकीय प्रचार करायसाठी आलो नाही. सत्तावीस तारखेला जे अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये माझ्या मतदारसंघाला जास्तीत जास्त निधी भेटला पाहिजे. तिथं एस सी एस टीचे जे फंड्स असतात ते माझ्या मतदारसंघामध्ये वळवता येतात का? ओपनचे जे फंड्स आहेत ते माझ्या इकडे वळवता येतात का? पूर्ण बॅरेजेसचं आपलं काम पूर्ण झालेलं आहे. जवळपास तिथं दहा दिवसामध्ये त्याची वर्क ऑर्डर होणार आहे. आपल्या इथं तरुण पोरासाठी एम I D C आपण उघडतोय. एम I D सीच्या माध्यमातून पाच हजार तरुण पोरांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार तिथं उपलब्ध होणार आहे. हे सगळे कामं करण्यासाठी मी आज प्रत्येक गावात जात आहे. त्याच पद्धतीनं आपल्या सगळ्या गावात आलो. मी जाता जाता एवढंच सांगेल की तुम्ही सगळ्यांनी माझे विचार ऐकून घेण्याचं काम केलं आणि आपण सगळ्यांनी विश्वास देऊन हे सगळ्या कामाची माझ्या मागणी केली. पण देव आला तरी सुद्धा शंभर टक्के कामं होत नसतात. मी याच्यातले वीस पंचवीस टक्के तरी कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो.